संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या येऊर भागामध्ये वन विभागानं प्राण्यांची गणना केली आहे. मात्र येऊर वन परिक्षेत्राच्या प्राणी गणनेमध्ये एकही बिबट्या आढळून आलेला नाहीये. माणसांचा जंगलातील वावरामुळे प्राण्यांनी जंगलातून पळ काढलाय. बघूया याबद्दल सविस्तर.
येऊरच्या जंगलातून निम्मे प्राणी पळाले. प्राणी गणनेत निम्म्याच प्राण्यांची नोंद. माणसाच्या वावरामुळे येऊर रिकामं. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा 60% भाग हा येऊरचं जंगल आहे. या जंगलात माणसाचा वावर वाढल्यानं प्राण्यांनी तिथून पळ काढायला सुरुवात झाली आहे. बुद्ध पौर्णिमेला झालेल्या प्राणी गणनेमध्ये ही धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे बिबट्यांचा वावर असलेल्या येऊरमध्ये यावेळी एकही बिबट्या आढळलेला नाही. सांबर 1, रानमांजर 1, रानडुक्कर 3, वानर 17, घुबड 7, वटवाघूळ 19, मुंगूस 3, माकड 8, सर्प गरुड 1, रानकोंबडा 2 एवढ्याच प्राण्यांची नोंद झाली आहे. प्राणी गायब होण्यामागे बदलतं हवामान असल्याचा शोध वनविभागानं लावलाय.
प्राण्यांची संख्या घटण्यात आलेली आहे, कारण आता सध्याचं हवामान जे आहे ते अनुकूल प्रतिकूल या दोन्ही घटकांचा परिणाम आपल्या जैवविविधतेवरती होत असतो. प्राण्यांच्या म्हणजे आदिवासाला धोका काही ठिकाणी पोहोचतो तर काही ठिकाणी त्यांना पोषक हवामान मिळत नाही, त्यामुळे ते आपला आदिवास सोडून दुसऱ्या ठिकाणी देखील जाऊ शकतात आणि यामुळे मग त्यांच्या संख्येवरती परिणाम होताना दिसतो. जसं की उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये आपण पाहतो वनवनवा लागतो, यामध्ये बरेचसे पशुपक्षी यांना हानी पोहोचते आणि त्यामुळे त्यांचा देखील आदिवास धोक्यात येतो, आदिवास नष्ट होतात, मग ते आपले आदिवास सोडून दुसऱ्या ठिकाणी राहण्यासाठी जातात, हा त्यांच्या आदिवासावरती प्रतिकूल परिणाम होतो.
येऊरच्या जंगलात वाढतं अतिक्रमण, बंगल्यांवर होणाऱ्या पार्ट्या आणि रात्री उशिरापर्यंत जंगलाच्या आतल्या भागातील मानवी वावर यामुळे जंगलातले प्राणी दुसरीकडे पळाल्याचं सांगण्यात येतंय.
मोठमोठे वॉल्स बांधले आहेत बंगल्यांचे, त्यानंतर हॉटेल्सचे, त्यामुळे जरासं हे झालंय, आपल्या प्राण्यांना किंवा त्यांच्या रहदारीला प्रॉब्लेम होत आलेला आहे. त्यामुळे बिबटे पण इकडनं तिकडनं रहदारी जे करताना आधी दिसत होते किंवा त्या ठिकाणी राहत होते, आता तिकडं त्यांना अडथळा निर्माण होतोय. त्यामुळे येऊरमध्ये जरा बिबट्या आपल्याला दिसत नाही.
गेल्या वर्षीच्या तुलनेत प्राण्यांची संख्या निम्म्यानं घटणं ही धोक्याची घंटा आहे. वनविभागानं नवी कारणं शोधण्याऐवजी येऊरचं जंगल प्राणीस्नेही कसं राहील यासाठी उपाययोजना करणं गरजेचं झालंय. शुभम कोळी, Zee 24 Taas, Thane.